नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
साहेबांच्या वाढदिवसाची आतुरता आम्हाला, साहेबांच्या वाढदिवसाची आतुरता आम्हाला नेहमीच असते, कारण साहेबांचा वाढदिवस हा वाढदिवस नसून एक त्यांना आभार प्रदर्शन करण्याची आमच्यासाठी आलेली एक सुवर्ण संधी असते. त्यांनी आमच्यासाठी प्रत्येक वेळी प्रत्येक आमच्या समस्यांचं निवारण त्यांनी प्रत्येक वेळी स्वतःहून पुढाकार घेऊन केलेले आहेत. मी आज उपशहर प्रमुख म्हणून या नात्याने न बोलता मी छत्रपती शिवाजी रहिवासी संघाचा स्थानिक रहिवासी म्हणून मी सांगू इच्छितो की माझ्या इथल्या माझ्या विभागाची परिस्थिती हे काही दिवसांपूर्वी खूप वेगळी होती आणि बिकट होती, पण आज साहेबांनी वैयक्तिकरित्या इथे लक्ष देऊन आज माझ्या पूर्ण विभागाचा कायापालट केला आहे. आज माझ्या इथे कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, स्ट्रीट लाईट आहेत, गटारांची कामं आज चालू आहेत, आज घरोघरी पाण्याचे कनेक्शन नळ पोचलेले आहेत, विजेच्या समस्या कमी झालेल्या आहेत आणि ज्या काय आमच्या उर्वरित समस्या आहेत आज त्या आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचून वेळोवेळी पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करत असून तेही देखील पुढाकार घेऊन झोपडपट्टीवासियांसाठी तर ते गरिबांचे दैवतच आहेत. त्यांच्या प्रत्येक समस्याला पुढाकार घेऊन ते प्रत्येक समस्यांचं निवारण करण्यासाठी अग्रेसर असतात.
12 मार्चला त्यांनी हृदय रोग मोफत तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे की आज प्रत्येक व्यक्तीला की काही ना काहीतरी शारीरिक त्रास असतो आणि त्याचमुळे जास्तीत जास्त हृदयाचा त्रास असतो, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
विजय चौगुले साहेब हे आहेत एक गरिबांचे नेते, त्यांना गरिबीची जाण आहे. गरिबीची जाण असून लोकांना असणाऱ्यांना ज्या आरोग्याबाबत ज्या काही समस्या आहेत, नुसतं वाढदिवसानिमित्त त्यांनी कधी कुठल्या प्रकारचे असे शिबिर वगैरे घेतलेले नाहीत. त्यांच्या प्रत्येक वेळी कुठल्याही नागरिकाला कुठल्याही त्यांच्या विभागातल्या समस्या, कोणाला आरोग्याबाबतीत काही समस्या असू द्या आणि त्यांच्यापर्यंत त्या पोहोचल्या तर त्यांना वैद्यकीय मदत देण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. आणि आज जो त्यांनी इंद्रावती हॉस्पिटलमध्ये जो उदय सगळा जो काय शिबिर लावलेला आहे त्याच्यासाठी ते नेहमी अग्रेसर असतात. आज आमचे आधारस्तंभ आमचे जिल्हाप्रमुख vijaydada chaugule यांचा 12 मार्च रोजी जो वाढदिवस असतो त्याच्यासाठी आमच्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी रहिवासी संघ हा नेहमी त्यांच्या पाठीशी कायम उभा असेल आणि हा त्यांचा बालेकिल्ला आहे, हक्काचा आहे. ते नेहमी नेहमी सदैव बोलत असतात, छत्रपती शिवाजी रहिवासी संघ हे माझं कुटुंब आहे आणि ते आमच्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख आहेत आणि आज आमच्या कुटुंब प्रमुखाचा वाढदिवस, त्या निमित्ताने आम्ही त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि त्यांनी नेहमी आमच्या पाठीशी असंच राहावं ही आमची सदिच्छा आहे.
यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 8 तारीख महिला दिना दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम राबविला होता व त्याच दिवशी त्यांचा आम्ही वाढदिवस साजरा केला. प्रभागातील समस्या असतील, लोकांच्या समस्या असतील किंवा कोणत्याही समस्या असतील लोकांच्या, त्या साहेब स्वतः त्यांचं निवारण करतात. दरवेळेला ते सांगतात की जे काही प्रॉब्लेम होत असतील रहिवाशांना ते माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचवा म्हणून. आज मी विभाग प्रमुख असून या छत्रपती शिवाजी महाराज रहिवासी संघाचा अध्यक्ष देखील आहे व त्या मानाने साहेबांचा एवढा सपोर्ट आहे आम्हाला की आम्हाला कोणत्याही प्रकारची, आमच्या नागरिकांना कोणत्याही प्रकारची कमतरता अशी भासत नाही आहे. आता साहेबांचा वाढदिवस हा आम्ही भरपूर जल्लोषात साजरा केला व साहेबांनी पण तशीच आम्हाला आजपर्यंत मदत करत आले व पुढे देखील करतील. हा छत्रपती शिवाजी रहिवासी संघाचे हे कुटुंब प्रमुख आहेत. गरिबांचे कैवारी काय बोलतात ते आम्ही साहेबांमध्ये बघितलेले आहेत. आणि साहेबांचं वंदनीय माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचं एक म्हणणं होतं की 80% समाजकारण व 20% राजकारण. त्या तत्वावरती साहेबांनी जे आज पाऊल उचललेलं आहे त्या तत्वावरती आम्ही देखील चालत आहोत. आज आमचे उपशहर प्रमुख आहेत, आमच्या छत्रपती शिवाजी रहिवासी संघाचे कार्याध्यक्ष आहेत विशालजी महाडिक साहेब. मी व ते स्वतः आम्ही जातीने जे काही प्रॉब्लेम होत असतील ते पूर्ण साहेबांपर्यंत पोहोचवतो व साहेब त्यांचं निवारण एका झटक्यामध्ये करून दाखवतात व त्याचा रिझल्ट लगेच देतात. आता इकडं जे नागरिक आहेत त्या नागरिकांना भरपूर पहिला एवढे प्रॉब्लेम होते की लाईटचे प्रॉब्लेम असू दे, नळाच्या लाईनीचा प्रॉब्लेम असू दे, आरोग्याच्या दृष्टीमध्ये प्रॉब्लेम असू दे, काही असू दे, साहेबांनी एका वर्षामध्ये पूर्ण छत्रपतीचा हा कायापालट केलेला आहे व नागरिक भरपूर खुश आहेत. छत्रपती शिवाजी रहिवासी संघ हा साहेबांचा बालेकिल्ला होता, आहे आणि पुढे देखील राहणार, ही ह्या वेळेला मी ग्वाही देतो. त्याचबरोबर आज 12 मार्च साहेबांचा वाढदिवस आहे. हा आम्हाला एक उत्सव आहे, आम्हाला खूप मोठा उत्सव आहे.
12 मार्चला त्यांचा वाढदिवस, आज नको बोलू.
आज नको शकतो.
12 मार्च दिवशी साहेबांचा वाढदिवस आहे. हा आमच्यासाठी हा एक उत्सव आहे. साहेबांनी इंद्रावती हॉस्पिटलमध्ये जे काही शिबिर राबवलेले आहे ते गोरगरिबांसाठी राबवलेले आहे. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त म्हणून असं नाही, पण साहेब हे प्रत्येक वेळेला गरिबांसाठी, गरिबांचा कैवारी म्हणून धावत आलेले आहेत. मी अशा प्रसंगी मी माझ्या छत्रपती शिवाजी रहिवासी संघातर्फे तसेच आम्ही कार्याध्यक्ष, आमचे कार्याध्यक्ष व मी स्वतः अध्यक्ष या वतीने, आमच्या कुटुंबाच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे.
पुढील बातम्यांसाठी अपडेट राहा. Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन दाबा.